Photo shooting time guys. बघा झोंब्या होती झोंब्या. आम्हाला आम्हाला बोलली पण नाही आतमध्ये नाही, बाहेर थांब. पळाली. आलो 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 कशी रेस करते बघा. काहीच भीती वाटते गाडी बसले बाबा.
जरा म्हशी रान नंतर या.
बरं आहे तुम्ही सगळी का चल बोलल्या नाही निघायचा कुठं.
अगं तो कशी ऐकायला मग
बाबा मी फक्त एकदाच बोललो तिला,
एकदाच बोला, मीच होतो तिथं.
काय?
एकदाच बोलत चल आहे.
लगेच मोटर ठेवली ना लगेच निघली.
लय तुम्हाला हाऊस ना पहिले असो.
अगं तोच बोलला चल.
अगं मी दहा वेळा
हे आता राहू दे आयोला, मग नको नको मग आता
राहून दे.
हा मी तर उतराव सांगतो मासे
इथं ठेव. मामाशी इथं उतरव तिला.
जातो काय ते
आयो जात का
जा म्हशी मामाशी.
आता तिथं काला जाऊ
जाय तर मामाशी इथं झोप.
इशी जा चालत का बरे.
तुझे आता लाजच नाही लागावा असं होते तू काय
हा अशी तर वेळा अशीच बोलत सगळे कारण निघतस.
दरवेळेला आहे अशीच बोलतात.
नका ते मारता ते पोऱ्याला.
हा
सांगतं का शिवा तर तुला तिथं
काय लांडी जापत शिवा मग करता ना तारात देतात.
आई त्याला शिवा नाही देत. माझे उदर का शिवा देत आहे.
तू कशी बोलत?
माझा पोरी आहे.
हे मम्मी नाही आयो स्वराची घरात आयो झोपण मस्त.
हा तुझा पोरे आहे.
आयो झोपाचा टाइम झालाय
नको का आता मी या टायमाला निघा ना.
मग आता झोपा तुम्ही नका
आता. झोप चल पप्पा, फिरव गाडी पप्पा.
सर स्वराचा लायलो सांगू का स्वराला मग नाही निघत ते टायमिंगला.
पप्पा आयोला सोर घरी.
तुझ्यावर बा आता कावत नाही निघत.
अरे अशी सगळे दरवेळेला तशीच बोलतात.
आई जुना डायलॉग झाला, जुना डायलॉग झाला आता.
काहीतरी नवीन डायलॉग कर आता.
आता नवीन बोला काहीतरी. तुझ्या बरोबर कवा यावंच नाही, दरवेळेला माझ्याच बरोबर येतं.
लहान माणसाने जास्त नाही दाखवावा.
मी किती वेळेला बोलू नको येऊ सांगा. त्या अमृता सांगते मला, बाली सांगते नको येऊ.
आता मी ओल्या देवस्थानला मी जाते तर बोलत मी काय चुका नाही बोलत, मी जाईन बोलत.
बघला आता बाबा
आज आम्ही उलव्याला आलो. कोणता गणेश पूजन आहे?
श्यामबाईचा
श्यामबाईचे गणेश पूजनला आलो ना आम्ही. एक दोन तीन चार पाच आणि सिद्धेश आणि यशाप्पा पण आलेला आहे पुढं.
ए मितांश, उपास उपास संकष्ट आहे ना?
भाऊ जावाला तुला पण उपास?
उपास याला उपास, तुला उपास उपास.
हे बघा जेवतोय मी उपास दोन वेळा भात घेऊन जेवलाय. सोबत इकडं मराठी समजते का नाही? नाही शिक्षण घ्या आलो आलो.
नाही नाही जाऊ.
मला काय आता जेवून पण चाललेलं. मी पनीर पनीरच खाला काय. Bye bye.
अरे आमच्या माझा हिरो बघ किती भारी दिसतोय देव.
अरे वा गॉगल भारी घातली.
शिकणार दिसते बघ ते गावखाली.
गाय आता कॅम्पर खोललेला आहे, चार दिवस झालं. बघा सामान आणलेलं आहे, सामान आज आलेलं आहे. काय आहे त्यावर नाव किंवा माहिती नाही आपल्याला. आता त्याला तुला माहितीच नाव जाम डेंजर. आता
सामानाचा येऊ दाखवते ना.
बिल त्या गावान चाळीस हजार बिल आणि त्यांना बॅगला खर्च. याच्यान काय याच्यान काय माहिती आपल्याला नाव नाही माहिती तेवढं, आपल्या गाड्यांचं काही एवढा माहिती नाही, नॉलेज ना.
अरे
Hello guys, आज मधील मसलीचा बर्थडे आहे.
Birthday girl, birthday girl. Yes yes, आज नाहीये माझा birthday.
Happy birthday.
Thank you thank you.
आज प्री Birthday आहे ना, काय प्री वेडिंग का काय तो?
उद्या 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 उद्या
हा, प्री बर्थडे, प्री बर्थडे आज.
प्री वेडिंग लगेच नाही का?
प्री वेडिंग नाही, pre birthday, pre birthday आज.
pre birthday आहे, प्री बर्थडे.
हॉटेलला गेलते तिघेच, आम्हाला नाही, आम्हाला बोलवलं, आम्हाला बोलवलं नाही, आम्हाला बोलवला आम्हाला आम्हाला बोलली पण नाही आतमध्ये नाही, बाहेर थांबवले बघ, याला घेऊन गेलते आतमध्ये.
पार्सल आणली की तांदळ अरे केक घे, केक केक घे, केक घे. केक खायचं तर घे.
आता कुठं, आता उशीर, आम्हाला हॉटेलला पण नाही बोलवली.
अरे घे रे का हे घे बुकी घे, घे घे. धर धर धर. पोरीला द्यावं लागेल नाही.
पोरीला नाही, माझ्याकडे नाही पोरदार. आलो आलो आलो, कशी रेस करते बघा, काही भीती वाटते गाडी मसले बाबा. बघ कशी स्पीड ब्रेकर मोडत शशाप्पा, बघ कशी स्पीड ब्रेकर मोडतय बघ.
ए एक पण मोडला नाही मी, मी कच्ची नाही पक्की आहे ड्रायव्हर.
काही नाही, पक्की बिक्की टपल्या खालेल्या आधी, लय लय मार खालेल्या आधी तुम्ही.
गब्बस गब्बस
अरे बा, गाडी येते समोर, नीट चालू. आलो आलो ठोकशील.
गब्बस ना, चापटीन तुला एक.
अरे स्पीड ब्रेकर आलाय बघ, आलो. जोरदार सोय चालू आहे आता. इकडं बैल ठेवलेला आहे आणि आता पेंडा वावतान. भाऊजी पण आहेत बघा, हे बा भाऊजी वागता बा या.
ते कालची फोटो हा माझा. बस मी इकडे पाहिजे.
आता शातावालो आकांचे बघ, आका बघ कशी तोंड लगावतोय.
काय तेव्हा तो पण कणावर टाकशील तू.
पळाली. Shifting container in Pushpak Nagar. चला आता उचलू. ट्रेलर पण आलेला आहे, आता याला उचलायचे. आता आज आहे दत्त जयंती आणि आज नवीन गाडीची डिलिव्हरी पण आहे.
नानाने घेतली बाई फॉर्च्युनर.
नाही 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 घेतली आता बाबा ही फॉर्च्युनर घेतली दापोलचे. तर आता आम्ही चाललो ओपनिंगला आणि डिलिव्हरी पण आहे, तर आज घ्यायचे. तर आता आम्ही चाललेलो आहोत. एक दोन तीन चार पाच सात जेवढी पण असतील तेवढी चाललो ना आता एक गाडीन. कुठं आहे आपला डिलिव्हरी, कुठे आहे पा?
धाब्यावर.
हा धाब्यावर डिलिव्हरी आता.
दहाव्यावर दहाव्या.
तिथं सगळा सजवा सजवीचं काम पण झालेलं आहे. तर काय चला आता डायरेक्ट तिथं जाऊन डायरेक्ट आपण भेटू. तू परत जा एकदा पूजनला.
ये सगळे जण चल आरती
आ तुम्ही पण आरती घ्या बाबा.
मंगल कृत्वा चंदनम प्रति गृहतन्नम इष्टकामनार्थ सिद्धी दीर्घायु करिष्ये तत्वा.
हा
घे पाय उठवायचे नाही तुझे, घ्या इकडे तिला. हा ना,
चला चला आता पाय उठून घेऊ गाईज, पाय उठवता.
हात हात होतो, पाय नको लावू, हात घे, लक्ष्मीचा हात घे. घे हाताला काला जरासा ने मार.
थांब, पाणी पाणी घे.
घे घे घे.
काय बरं की खावाची बे.
नंतर धुवा.
पटकन पटकन लग लगेच पुसायला हात रुमाल
आणि खाली खाली टाकराय ना.
नाही नीट धरा म्हणजे ते सगळं उठलं पाहिजे ना व्यवस्थित.
घे चल घे चल घे.
अरे अरे कोण हे करतो ना, शूटिंग करतो ना.
ए, घे बाई
अरे अरे
घ्या इथं घ्या.
रिया घे तू.
रे पकड. नाही मला हात पकड, हात पकड.
त्या गालाला मारायचे नाही आता.
हा त्याचे पंजे लाव, वाघाचे पंजे इकडे ते लाव, वाघाचे पंजे.
एक असं असं कर मिलो, असं कर.
आ जा गाडीन जा.
ये ये ये
तुझ्या टिकला नाही, तुझं नाही हात लावायचं. पोऱ्या आहे तू, पोऱ्या पोऱ्यास पोरींचा असणार.
पोऱ्या साल्या.
भाऊजी कॉंग्रॅच्युलेशन. कसं वाटतंय मग आता?
आमचा हाती आलाय.
हत्ती कुठचा हत्ती आहे? सफेद हत्ती का काला हत्ती? सफेद हत्ती आलेला आहे. ते रागवलेला ते याने केलं तर हात नाही लावलं तर. तू पोऱ्यास पोर नाही, पोऱ्यास तू पोऱ्या. तुझं नाही टिकलं, तुझं टिकलं नाही. हाय.
बंद कर ना सगळ्या.
फोटो काढताना लावा.
तू स्नेहल
कसं वाटतंय बाबा माता नवीन घोडा घेतला तर? कुठचा घोडा आहे, काला का गोरा? गोरा घोडा. कसं वाटतं बाबा आता नवीन गाडी घेतली तर?
आता यंदा फॉर्च्युनर आली, पुढल्या वर्षी बी एम डब्ल्यू.
कॉंग्रॅच्युलेशन बोला. पुढच्या डिपेंडर यंदा कर्तव्य आहे ना? शंभर टक्के का? लवकरच का? हावला इथं पेढा घेऊन येत आहे.
संगीता दोन घेतला, संगीता दोन घेतला, फेवरेट तिचा आहे ना.
दोन घेतलं. चला गाय आता पूजन पण झालेलं आहे ना, कालोख पडलेला आहे बाहेरच्या बाजूला जाम. आता आता काहीच केक नाही मला आलून केक दोन केक घेतलेले आहेत. अं, एक व एक फ्री केक अशी ऑफर आहे इथं. चारशेला दोन. आणि हे बघ, हे चारशेला दोन आहेत यांशी आणि हे साडेतीनशेला दोन केक ऑफर आहे इथं. दुकानाचं नाव काय आहे? Buy one get one free केकचा. आता दुकानाचं नाव नाही माहिती आम्हाला. आहे काहीतरी आईची घेतला केक दोन. बिंगर्स, बिंगर्सचं नाव आहे बिंगर्स. आज कोणता बड्डे आहे?
तुझे भावाचं.
काय भावाचं नाव?
राहुल गायकवाड.
एकदम मोठा भाऊच आहे राहुल दा, त्याचा बड्डे आहे. तर आम्ही केक नाही लावलेलो आहोत गाईच. आता जाव घरी, सगळी जमतीन मंडळी, पाहुणे मंडळी, मग डायरेक्ट केक कापायला घेऊ. आता इथं करंदाडे आलो तो केक नाही आला. नाही करंदाडे नाही हो, R three R three R three मध्ये मागं मार्केट आहे जाम मोठा, जाम गर्दी आहे इथं मार्केटमध्ये. चला आता काही जाव करा.
आता एकदम चौथ्या माल्यापासून सुरुवात झालेली आहे आरती करायला. पहिली आरती चालू आहे. ती बघ खाते केक कापला पण तिने. मोठे मी कसं वाटतंय पोऱ्याचा बर्थडे आहे तर? छान का?
एकदम भारी,
छान का सुंदर? अति सुंदर, एकदम भारी का?
एकदम भारी.
ओय, काय चाललंय तुझं?
खाला तिने केक. बा केकाचा काय केलं हिनी? बाग बाग तबक तबक. हा फोटो पण नाही काढलं. आता तिसरे वाले आलेले, थर्ड नंबर संगीतामी आलेले. कसा वाटतंय संग्रामी बर्थडे आहे तर?
कसा म्हणजे आता बड्डेला कसा वाटतं?
कसा म्हणजे कसा वाटतंय?
बड्डे बॉयला वाटत खुशी जसं वर्ष वाटत खुशी देतात ना माणसाला.
खुश खुशी वाटते का काय? आता एकदम छोटीवाले आलेले केक आता आरती करायला. एकदम फोर्थ नंबर आलेले आहे आरती करायला. आरती मंडळी चालू आहे आता. कसं वाटतं मग बर्थडे तर?
एक नंबर.
एकदम छान का?
मग
एकदम छान का? हा आता पुनाळ्याच्या वहिनी आलेल्या आहेत. आता आरती चालू आहे. बायको आयला माहित आहे तिला केक कापायचे. आयव थांबलेले आरती करायला, समोरच्या बाजूला थांबली आयव आरती करायला.
मला
आता आयव कसा वाटतंय तुझ्या नाताचा बर्थडे आहे तर? बर्थडे आहे तर कसं वाटतंय?
बरं वाटतंय,
बरा वाटतंय का भारी वाटतंय का सुंदर वाटतंय का ब्युटिफुल?
सुंदर वाटतंय.
सुंदर सुंदर वाटतंय, सुंदर वाटतंय.
चल, आम्हाला एक फोटो काढायचा.
चला आता आरती चालू आहे.
चल पल.
साखर भरव.
चांगला काढला.
कसं वाटतंय मग नाताचा बर्थडे आहे तर? हम्म कसं वाटतंय? कसं वाटतंय?
कसं वाटतं तिकडं काय?
छान वाटतंय का?
हा,
खूप सुंदर वाटतंय का छान वाटतंय? कसं वाटतंय सांग?
अरे बरं वाटतं जा.
बरं वाटतंय का छान वाटतंय? छान वाटतंय ना?
छान.
मग आता मग
होणार हो कोणा
पप्पा कसा वाटतंय? पप्पा पोऱ्याचा बर्थडे कसा वाटतंय? पप्पा पप्पा कसा वाटतंय? छान वाटतंय का एकदम? असा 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 वाटतंय का पप्पा? असा असा ती बघ, ये इकडे ये. केकच खातोय. चला आता काहीच केक कापून घेऊ. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday to you. ते बघ खाली त्यांनी गाय ये चोरानी दक्षाने घे खा आता. तिला तिला कापायचं आहे तिला.
कसा तिथंच बसला
बा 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 कशी खाते बघ. हे
दे भैया दे.
घे घे.
चालत आहे.
अरे का
Photo shooting time guys, photo shooting time. आता चला फोटो काढून घेऊ.
एक एकच घ्यायची सांगा ना.
हॅलो हॅलो.
दोन खिशा ठेवल्या तिने.
Photo shooting time guys, photo shooting time,
बरोबर आहे. आप्पाला
photo shooting time. हे झाला फोटो, राहू दे आता. आता आईस्क्रीम खाऊन घेऊ काय? आईस्क्रीम नको, आपण डायटिंग, आईस्क्रीम नको. आता बघा झोंब्या होती झोंब्या, केक वन आईस्क्रीम झोंब्या. बघ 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 कशी झोंब्या चालल्यात बघा झोंब्या. Ice cream ice cream guys, ice cream ice cream guys, ice cream बघा आईस्क्रीम. झोंब्या चालल्या झोंब्या. Ice cream ice cream guys.
दे सगळं. नको नको बस झाल्या.
ह्यो काय कापलाय तुम्हाला घ्या.
ए, घेतली का?
आनंद झालाय का बाप्पा पोऱ्याचा बड्डे तर?
एक नंबर.
खूप आनंद झालाय का?
दिल्या दिल्या परत घे. दोन दोन दिल्या त्याने.
पुढच्या पोराचा बर्थडे सांगा.
मोठ्या पोऱ्याचा बड्डे का छोटे?
घे उचल.
चला गाईज आता जाऊया आपण फिरायला जाऊया.
वारदोली.
वारदोली का खावायला आलो का? जिमला जातो का नाही?
नाही जायत.
काय असं चालन का? जिमला जावायला पाहिजे का नको? काय आता वाडाले खूप फोटो शूटिंग चालू खाऊन झालेलं आहे.